नाशिक पुणा महामार्गावर मोहदरी घाट व बायपासच्या दरम्यान गुरुवार दिनांक दहा सप्टेंबर रोजीच्या पहाटेच्या सुमारास नाशिककडून सिन्नरकडे येणारा एच पी गॅस टँकर अचानक पलटी झाला. सुदैवाने यातील गॅस गळती न झाल्याने मोठा धोका टळला. शिंदे येथील टोलनाक्यावरील मदतकार्य व एम I D C महामार्ग पोलिसांच्या प्रयत्नाने जेसीबीच्या सहाय्याने हा टँकर सरळ करण्यात आला. या अपघातात फक्त चालक जखमी झाला आहे. नाशिक ते सिन्नरपर्यंत तयार करण्यात आलेल्या महामार्गाची अगदी अल्पकाळातच दयनीय अवस्था झाली असून रस्त्याच्या दोन्ही बाजूला असंख्य ठिकाणी खड्डे पडले आहेत. हेच खड्डे चुकवण्याच्या नादात वाहनधारकांकडून अपघात घडत आहे. असाच काहीसा प्रकार गुरुवार दिनांक दहा सप्टेंबर रोजीच्या पहाटे घडला. नाशिकवरून एच पी गॅस वाहून नेणारा टँकर क्रमांक एम एच शून्य चार एच डी पन्नास बाराच्या चालकाने खड्डे वाचवण्यासाठी प्रयत्न केला असता त्याचा वाहनावरील ताबा सुटला आणि टँकर पलटी झाला. गॅसची गाडी असल्याने तात्काळ प्रत्यक्षदर्शींनी M I D C police ठाण्यातील महामार्ग पोलिसांना संपर्क करून घटनेची माहिती देण्यात आली. खबरदारी म्हणून घटनास्थळी अग्निशामक बंबास पाचारण करण्यात आले. गॅस गळती न झाल्याने पुढील अनर्थ टळला व शिंदे टोलनाक्यावरील मदत कार्य देखील घटनास्थळी जेसीबीच्या मदतीने हजर झाले व गॅस टँकर सरळ करण्याचे प्रयत्न सुरू झाले. झालेल्या अपघातात टँकर चालक जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. यातून टोल नाक्यावर केवळ टोल वसूल न करता रस्त्याच्या दुरुस्तीचे काम देखील संबंधित विभागाने करणे अपेक्षित असून ते काम लवकरात लवकर करण्याची मागणी होत आहे. एस एन न्यूजसाठी तुषार काळे.